नमस्कार. परवा येत आहे संक्रांत आणि ह्या संक्रांतीला आपण आपल्या स्वतःची तयारी नेमकी कशी करायची ह्याबद्दल बऱ्याच महिलांना प्रश्न आहे. खरं तर संक्रांतीचा दिवस हा इतका धावपळींचा असतो महिलांसाठी की संध्याकाळी तयारी कशी करायची ह्यासाठी विचार करून ठेवून तो वेळ मिळत नाही. आणि जर तुम्हाला पण संक्रांतीच्या दिवशी तयारी करायला वेळ मिळत नसेल तर ह्या टिप्स आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. संक्रांतीसाठी तयारी करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला ही लक्षात ठेवायची आहे की हा मेकअप आहे संध्याकाळसाठीचा, म्हणजे अंधार असतो तेव्हाच आपण संक्रांत सेलिब्रेट करायला लागतो. म्हणून तेव्हा पण तुम्ही संक्रांतीसाठी मेकअप करत असाल तर तुमच्यासाठी अगदी सोपं रिझन सांगत आहे आणि ते हे आहे की पहिले टोनर लावा. टोनरवर तुम्ही तुमची जी रेग्युलर एक मॉइश्चरायझर किंवा एस पी एफ क्रीम आहे ती लावा आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यावर एक साधी ट्रान्सल्युशन पावडर किंवा बनाना पावडर लावा. तुम्हाला ग्लो पूर्ण येऊन जाणार आहे आणि ती लॉंग लास्टिंग राहणार आहे किमान सात ते आठ तासांसाठी. नेहमी लक्षात ठेवायचं आहे की ब्लशर लावणं गरजेचं आहे, परंतु ब्लशर हे तुमच्या स्किन टोनपेक्षा थोडं डार्क असायला हवं आणि ते गुलाबी किंवा पीच कलर नसायला हवं. नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या स्किन टोनचा डार्क कलर म्हणजे जर तुमची स्किन डार्क झाली, जर तुमची स्किन अतिशय जास्त टॅनिंग झाल्यावर तुम्हाला जो कलर चढणार आहे तो कलर आपल्या ब्लशरचा असायला हवा, म्हणजे आपल्या स्किन टोनच्या प्लस एक डार्क कलर, जसं की जिंजर कलरचं ब्लशर हे अगदी चांगलं असते आपल्याला सूट व्हायला. ब्लशर का करतात तर इथून तुमची जॉलाईन नॅचरली दिसते आणि तुमचे गाल छोटे दिसतात, म्हणून ब्लशर लावणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि ब्लशर हे नेहमी कानाचा ह्या लाईनपासून तर आयब्रो संपतात त्या पॉईंटपर्यंत लावलं तर ते तुमच्या चेहऱ्याचं एक परफेक्ट माप आहे, त्यानुसारच तुम्ही नेहमी तुमच्या चेहऱ्याला ब्लशर करा. संक्रांती मेकअप करताना नेहमी गोष्ट लक्षात ठेवा की संक्रांत ही संध्याकाळची आहे म्हणून तुम्हाला रेड कलरची लिपस्टिक लावायची नाही आहे. तुम्हाला लिपस्टिकमध्ये एकतर कॅफी कलर जो आहे म्हणजे कॉफीचा जो कलर असतो मेल्ट केल्यानंतर त्या कलरची लिपस्टिक जास्त चांगली दिसणार आहे किंवा तुम्हाला ब्राऊन कलरमधली अगदी लाईट कलरची लिपस्टिक चांगली दिसणार आहे. जी पण साडी तुम्ही निवडत आहात, असं म्हणत आहेत की यावर्षी काळी साडी नाही आहे, काळा रंग नाही आहे, पण जीही तुम्ही साडीचा रंग निवडाल तो लाईट कलर जर निवडला तर तुमच्यासाठी अगदी चांगलं असणार आहे, की कारण की संध्याकाळला लाईट कलरची साडी अगदी चांगली उठून दिसते आणि त्यामध्ये तुम्ही फेअर दिसतात. छोट्या छोट्या टिप्स जर सांगायला गेला तर लिपस्टिक लावताना ती नेहमी डॅब डॅब करून लावा, जेणेकरून तुम्हाला ती लिपस्टिक लॉंग लास्टिंग दिसणार आहे आणि अतिशय जास्त डार्क दिसणार नाही आहे. तर असे छोटे छोटे टिप्ससाठी आम्हाला फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता मी फ्री सेशन्स घेत असते, ते तुम्हाला अटेंड करायचे असतील तर दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, महिलांसाठी मी इंग्लिश स्पीकिंग कोर्स घेऊन आलेली आहे, मदर इंग्लिश स्पीकिंग. ज्या महिलांना अगदी आपल्या मुलांचे अजूनपर्यंत नोटीस बोर्ड, साधे नर्सरी के जी वन के जी टूचे बुक्स तुम्हाला वाचता येत नसतील किंवा मुलांना नीट शिकवता येत नाही, मुलांशी इंग्लिश बोलण्याची गरज आहे कारण की मुलांना शाळेत ते बोलायचं आहे, तर तुम्हाला पण ह्या अडचणी असतील तर आमच्याकडे इंग्लिश स्पीकिंग कोर्सची नवीन बॅच आम्ही आणलेली आहे आणि ऑफर फी आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. मंगळवार किंवा बुधवारपासून क्लास चालू होणार आहे आणि क्लासची वेळ असणार आहे दुपारी एक वाजेची. ज्यांना लाईव्ह जमणार नाही त्यांना रेकॉर्डेड सुद्धा दिलं जाईल. तर तुम्हाला पण इंग्लिश स्पीकिंगचा क्लास करायचा असेल तर double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर मला कॉल करा किंवा मेसेज करा. आणि आजचं सेशन कसं वाटलंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उद्या मी तुमच्यासाठी स्टेप बाय स्टेप मेकअप कसा करायचा आहे आणि तोही अगदी पार्लरसारखा लुक येण्यासाठी ह्याचं सेशन घेणार आहे. हे सेशन अटेंड करण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. Thank you.